नमस्कार गाववाल्यानो, ह्या जंगली काजूचं झाड असा, म्हणजे आपण गावठी काजू त्याका म्हणतो. आणि हयसर बरेच ताका बोंडू पण असे लागलेत जंगली काजूक. हे बघा, असे बघू शकता. आणि बरेच बोंडू खाली पण पडले. सो आत्ताच पडलेलो बोंडू असा खाली आणि बरेच बोंडू खाली पडलेत आणि हय सुद्धा पडलेले बोंडू असत, हे बघा. आणि हे बोंडू म्हणजे एक मजा सांगते या बोंडवाची. हे बोंडू असे दाबलेले दिसतात आपणाक आणि त्याच्यावर दाताचे ठसे असत. म्हणजे हे भेकरान खाल्लेले बोंडू असत, म्हणजे भेकरान हे चावान टाकले आणि ह्याच्यावर आपणाक दाताचे बाईट सुद्धा व्यवस्थित दिसतात व्यवस्थित. हे सुद्धा बोंडू ह्या भेकरानच खाल्लेलो. भेकर म्हणजे जंगली हरिण, भारतीय हरिण, ज्याका बार्किंग डिअर सुद्धा आपण म्हणतो. आणि स्थानिक एक जात असा जी बऱ्याच नेपाळ, भारत, श्रीलंका अशा बऱ्याच देशांनी, आशिया खंडातल्या देशात ही जात आढळता. आणि स्थानिक नाव त्याचं आपण भेकर. आणि हरणाचोच एक प्रकार असा आणि त्यांनी हे बोंडू खाल्लेले असत. हय पण एक बोंडू त्यांनी व्यवस्थित चावण टाकलेलो हा आणि त्यातलो पूर्ण रस त्यांनी खाल्लेलो असा व्यवस्थित चावण. रस ह्यो त्याचो खूप आवडीचो असा आणि तो आत्ताच त्यांनी बोंडू खाल्लेले असत. म्हणजे कदाचित सकाळीच असतात किंवा थोड्या वेळापूर्वी असते किंवा आपणाक बघून तो पळान सुद्धा गेलेलो असत. असे हे भेकरान बोंडू खाल्लेले असत. निसर्गाची एक कमाल असा आणि जैवविविधतेत प्रत्येक प्राण्याचो हातभार असता आणि प्रत्येकावर अन्न साखळी अवलंबून असता. तर त्याचा एक उत्तम उदाहरण असा. कोणी लोकेशन कोणीच विचारू नका, कारण लोकेशन टाकला तर त्या प्राण्याच्या अस्तित्वाक शिकाऱ्यांमुळे धोको निर्माण होऊ शकता. त्यामुळे लोकेशन कोणी विचारू नका.